नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असा तुमचा Aarushree Sawant या यूट्यूब चॅनलवरती. आणि मालक हे बघा कडे बसले आहेत. तर आज सुरुवात मी करतोय. तर आजच्या व्हिडिओ त्याच्या aambade काढूचे आहेत आणि पुढे त्यांचं काय करतला तेकाच माहिती. aambade म्हणजे फळं असतात, आंबट गोड अशी, पण जास्त करून ती आता या सीझनला लागली आहेत आणि कोवळी असत, तर ती खारात घातली जातात. त्याचप्रमाणे ती पिकवल्यानंतर अजून काय करतात त्यांचा लोणचा करतात त्यांचा.
खारात घालतात, लोणचं करतात.
तर अशा प्रकारे ती फळं असतात. तर आता आम्ही इल्लो आमच्या मांगराकडे बागेत आणि इकडची कौला उडालेली, म्हणजे वांढरांनी सगळा तोडून टाकलेल्यानी. तर तिकडे आम्ही कागद टाकलो आणि एक पत्रो टाकलो. आई पण इली आहे, आई जरा मागे रवलेली <laughs> पत्रो शोधत होती, तर तिनं पत्रो बांधून ठेवलेला आहे ना.
थांब मम्मी सांगते तो शॉर्ट काय झालं तो. ॲक्च्युली काय झालं, आम्ही दोघं पुढे बाहेर पडलो आणि ह्यांच्याकडे राजच्या घरी सीडी होती आणि मी पिशवी घेऊन बाहेर पडले. आणि त्याच्यानंतर काय आला, आम्ही दोघं जण गेलो, आईने आमका वाटेत भेटले. आई गेलेले पल्लवी वहिनींच्या घरी. मग त्याच्यानंतर आमका भेटल्यावर आमच्याकडे काय ह्या पत्र नाहीच होतो. मग आम्ही काय केलंय, अर्धवट गेलो आणि हे बोलतात की पत्र लागतो ला. मग मी काय केलंय, मागे गेलंय आणि खायात कोण नव्हता. मग मी काय केलंय, पत्र घेतलं आणि वाटेक लागलंय. आई आणि आतमध्ये घरात होती आणि त्याच्यानंतर आई पत्र घेऊन येणारच असती. मग नंतर बाबांनी तेवढ्यातच काहीतरी बाहेर येऊन बघितलं आणि की पत्र थंय दिसतच नव्हतो. तर आई म्हणजे बाबा कसे आई का म्हणता, मयुरा मयुरा अगं पत्र खाय गेलो म्हणता, हय आताच होतो. ती तर म्हणता असे काय ह्याच घेऊन गेली होत, फक्त का पिशी घेऊन गेली होत आणि पुढे सीडी घेऊन जाणार असती. तर आईंका पण भेटलेलाच होतो, तरी पण आईंनी पण बघितलेलं आणि काही पत्र नाही होतो. मग नंतर आई धावत धावत इथे पत्र. <laughs>
<laughs> आई म्हणता 2 मिनिटात पत्रो काही गायब झालो, म्हणजे बांधल्यान घराच्या आतमध्ये गेली, तवसर यांना उचलल्यान आणि या घेऊन येला. तर अशा प्रकारे झाला.
हा, आणि आई धावत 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 मागे.
तर आता आम्ही जातो राजच्या घराच्या इथे. तिकडे आंबाड्याचा झाड असा, त्याच्यावरचे aambade काढूचे आहेत आणि त्याच्यानंतर ह्या काय त्याचा बनवतेला माहीत नाही, लोणचा की खारात घालतेला. तर अशा प्रकारे आजचो व्हिडिओ असतलो. तर पुढचा आता ह्या दाखवीत काय तर. तर बागेत आमका नारळ पण गावले
दोन भेटलेत मस्तपैकी. ह्यो एक असा आणि खाली एक असा.
दोन. वा मोठो हा.
मोठा असा मस्त भाजते असं आणि दोन आले.
केडल्यानी ठेवल्यानी तर आमका नारळ गावतात, नाहीतर मग इली तर सगळा पुसान टाकतात.
आणि हीच ती छत्री ह्यांनी मोडलेली, मागच्या ह्यांच्या व्हिडिओत बघितलेली होती.
असं देतात. रोज रोज काय सांगतं.
असं ते पण हीच ती छत्री.
हां,
मग त्याच्यामुळे ती वाली छत्री पण आम्ही गिफ्ट दिलो आहे.
नवीन दिलं आईक. चला,
मग आता अशीच घेऊन फिरतो.
आईन भाजी शोधून काढल्यान, फोडशीची भाजी एवढीच हा.
फोडशीची भाजी. होय, दिसतच नाही, जिबलं असं काय बघ. ती दोन पानात होती.
फोडशीची भाजी काढूक आमका जावचा, पण त्या जंगलात जावचा लागता. बघूया, जास्त करून इकडे वरच्या जंगलात गावता. बघूया पुढे कधी जाव गावला तर फोडशीची भाजी माझ्या चॅनलवरती मी दाखवतले.
ह्या
माझ्या चॅनलवरती.
नारळ घेतला, छत्री आणला माझी.
हा धर, ही बनव.
काय रे?
हे कोण होय?
आईची आणलं छत्री.
तर हे बघा आंबाडे
होय बघा.
दाखवते.
होय होय.
होय असत ना ते बघा आई,
ते काढ.
थंय असत ते.
तळे पण
पहिल्यांदा हिला काढून घेऊन गेली ना, कोणतरी घेऊन गेलं ना.
आम्ही खंय काढलं, नेले न्ही काढून सगळे.
हो, तर आता परत लागले.
परत कसं टाकून
तर राजच्या घराकडे असं आता थोडीशीच असत, तर ते आपण आता काढून घेऊन जाऊया. हे खाली कायच नाही, सगळे वरती. काय हा बघा यांचा स्काय स्काय
एका वाटलं मासे होत.
स्कायलो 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 सायलो सायलो सायलो.
कसला पांढरा ना.
हे बघा, थांबा मी कसं करू, कॅच पकडू की हे करू?
कॅच घे.
द्या मी वडते, मी वडते, द्या.
तू नको वडू, मी ह्या करतो.
हा मी वडतोय, थांब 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 थांब.
वडूचा नाही हा.
ओय
तो बघ पडले, एक घोस पडलो.
थांबा, तो पण माझ्या डोक्यावर पडत खरं समजा तो ना माझ्या.
घे उचलते.
थांबा.
दाखव.
अजून लागले.
तर हे बघा आंबाडे, थांबा हो. हे भारी लागतात, खारा टाकून भारी लागतात, लोणचा पण भारी जातो याचा. हे बघा, हे कोण अजून काढतात ते. खिलाडी भैया खिलाडी भैया खिलाडी. द्या ना हो, मी ह्या करतोय, तुम्ही काय जेवा वडा इथे वडा.
तुका नाही जमत
तशी नाही, तशी नाही, पिवळ
पिळवटाक हे यांचे नाव ना.
पडशी तुझ्याकडे
आता दात पडलं माझी.
पिवळ
अगं पिळवटूक त्यांची गकला ना अशी हे नाही, टॉक ह्या नाही, अशी अशी थापटी
मला काय नाही आता.
कोरफड बघा किती भारी झाली.
तुमचे बोंड ती बघ.
ये असे दोन दोन पडले,
अरे रे रे, घोस नाही पडले,
दोन दोन चार पडले. आय असं नको टाकू, थैले काढूया चला, थै जास्त असत.
तसेच पडले तसे.
सगळंच काढ.
एवढं वाईट पडले.
हा इथं काढा.
किती पडले?
हा
हा इथं मोडलो मोडलो मोडलो.
अरे अरे अरे.
ए अटकले.
दादा
टाकले.
हे बघा,
पडले का खराब?
हे बघ, हे असे असे गदारलेल्याचा उपयोग काय ना.
हे बघा, हे पडलेले ना फुटतात, पण आपण ते धुवून लोणचा करू शकतो आता, लगेच खाऊच असं तर.
नाही बोल हिरियाचा नाही लोणचा.
बाजू रो काहीतरी तुटला कॅच घ्यावा.
मग ते कापून ह्या करतो ना आपण, साखर वगैरे लावून.
नाही नाही
साखर खायची
हो सावकाश सावकाश, देव देव काढताय काय?
नका पाठी.
हे घेशी अशी खाली घेऊ.
मग पडलं तर?
पाठी जाऊ, पाठी जाऊ, अजून अजून पाठी जाऊ. गावतली
ये
काय
भारीच. हे बघा.
तुझ्या गाडी जाऊ.
कसे? हा होय तसे गाव होय तू कसं उपयोग तुझं आणले
तर आई बोलतात काय माहिती आहे, हे असं ना ते पहिले खारात घालायचे, नंतर लोणचा करतात.
नंतर लोणचं करा.
आधी लोणचा नाही करत,
नाही
नंतर लोणचा करू शकतो. समजलं हो? तर आजच काढायचे आहेत ना.
काढूया.
तर हे बघा एवढ्या भेटल्यात. आणि थैले आता खालचे काढतात थैले. थांबा हो, त्या साईडला हे ठेवते आधी.
त्याला कुठं होता
शर्टलेस.
हॅलो हाय.
हॅलो, थांबा मी जाते.
नाही
ही बघ आई फोडशी मग अशी दाखवलेला असे.
होती फोडशी खया.
मग अशीच होते ना
हो होती फोडशी
नाही हो
पाना.
हो फोडशी.
काशी.
काय होता त्या फुलं येतात त्या का ती आमच्या दारात येते माहिती ना, अशी लाल फुलं येतात.
ए सुटली काहीतरी अडकली.
थांबा थांबा, कॅच पकडते, ठेवते. आणि हा ओ हो हो,
तिला
माझ्याकडे मारशील बघा. A B C D.
हळूहळू झालं तर बाद झाली.
खंय घेतलं?
थांबा, असं वाकडा करा.
पाणी पडलं तर बाद झाली. नाही
पडला ना
नाही पडायचा,
पाण्यात घे, पाण्यात घे, पाण्यात
बघा
नाही पडायचा.
पाण्यात. हा तरी एक गेलो तो,
नशीब.
ह्यासाठी कसं उलट घेऊ का?
एक वाहलो वाहलो.
भेटलो. आई घ्या.
ह्यो बस गावलो तर बस
अरे पण कॅच घेताना गेलं नाही वहिनींचा.
कोण दोन्ही
होच तो.
काय तुम्ही?
मी वर बघित रावले.
ए मोडू.
हा
हा
ए ह्यो सोडू नको हा.
ओ हो हो, आजा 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 आजा, ख्वाबों से डरे
अरे हे आहे.
लय पाठी मोडतं रे, त्यामुळे ते ह्या होतात.
तेरे बिना मेरा तेरा
खंय गेलो?
त्याच रावला.
मागे मागे.
जय हो
हे झालं जडान
थांब
जय हो जय हो जय हो.
थांब,
काय रे आता डोक्या सरबरीत डोक्या बरोबर नाही
त्याचा कट करतलय सगळा एडिट मध्ये. ओव्हर नको करू ना, ओव्हर नको करू.
काय छा
काय लावलं असतं इकली आधी,
काय अडकला गो?
हाय तसं वडा.
ते डे अडे ह्याच्यात गेली हा.
ह्याच्यात हा
इकली आधी
हा
हळू मोडता हा खाली गेले पडले उकला ते काय जजराक नाही, जजराक नाही ते,
अर्धे पडले.
लय पाठी मोडतं ना, त्यामुळे लोड होतं, त्यामुळे ते पडतात.
अरे जजराक नाही ते पाण्यात पडले ना, काय नाही तुम्ही
नजर घे आई घे.
नको ते राहू दे बाई. आईला माझी बांगडी तुटली.
काय आहे
बांगड्याला पडलो.
हो ती बघ खाली, हो ती बघ खाली पडली.
हा
एक हा बघा अर्धी रवली हातात.
काय
ती वाढवली आहे काय ती याच्या
थोडी
अर्धी अर्धी अर्धे काय गेली काय नजर.
हातातली.
हे उधर याच्यात वाटे जायत नाही काय.
थांबा, मला चप्पल घालते.
थांब की तू नको वाकू, माझा हात.
लय वर तोडलं ना ती काठी लोड नाही सरकतात ते.
त्यालाच बोलतात मी बसला होतो.
चला घरात चाललो. आणि हे बघा एवढे आंबाडे गावले होते. तर काय करतालास त्यांचा?
खारात घालतो तो, बाकी काय ऑप्शन नाही. बोलले खारात घातल्याच्या नंतर लोणचं या करू शकतो.
अच्छा ओके.
आणि हे काय असतं माहिती आ, म्हणजे असं बोलतात पहिल्यांदापासून त्या किल्ल्याला नवीन लग्न झालेलं असतं ना, म्हणून आंबाडे खारात घालायचे नसतात.
हां
म्हणजे आम्ही घालायचे नाही घरातले, तर दुसऱ्याकडसून करून घ्यायचा.
ओके. मग आता
मग आता ते हे कोणतरी आई सांगते कोणातरी असं घालू, आपण नाही घालू शकत.
आपण नाही टाकलं तुझे. ओके. तर आता हे सगळे काढून घेता, त्याच्यानंतर खारात घालून नंतर त्याचा आपल्या होया तेव्हा लोणचा करायचा.
हा
आणि खारातले पण भारी लागतात.
हो, हिरव्याचं
घरी येता नाही लोणचं सगळं.
आता हे आंबट असतेले ना?
नाही करत. हा, आणि माका पण माहिती नाही, माका वाटलं ह्याचा हिरव्याचा करतात लोणचा.
नाही
आणि आपण लोणचं पण घातलेलं आईने दुपारीच बनवल्याने.
हिरवेलाही आंबट असतेले.
या थांबा दाखवते.
ओके. हा दुपारी मी खाल्लंय, भारी होता.
पहिले घातलेले होते ते ना.
हे बघा,
खारात घातलेल्या आंबाड्याचा लोणचा एक नंबर लागला माका.
आईने दुपारीच बनवल्याने जेवताना.
आधी माका वाटलं की आवळ्या बिवळ्याचा असत, पण आंबाड्याचा असा.
आंबो जास्त आंबट लागता तो आंबट
आंबाड्याचा आपण आवळे पण घातलेले असतात खरात.
हा
पिशवीत टाकलं ह्याच्यावर आंबा आवळा.
हे बघ किती आणले ना आंबाडे, तरी पण थोडेसे बरेच गावले. हे पडले तर उपयोग नाही ना गे,
ज्या झाले की खराब होतं संध्याकाळ.
झेजारले काय खराब होतात.
मग ते आता धरले मागसून ना.
एकदा लागण गेली त्यांची. आता हे दुसऱ्या टायमाचे बस झाले, भरपूर गावले.
हो, असत तरी अजून वरती.
हो.
नंतर धरले होते, पहिले पिकाक झाले जून झाले.
माका असे पिके खावचे होते, पिके पण भारी
ते बरे
पिके भारी लागतात.
लागतात, आंबट गोड लागतात.
आंबट गोड लागतात पिके, पण त्याची बी मोठी असतात पिकाची.
काय लागतं?
बी मोठी असता पिकेची, ह्याच्यात छोटी असता.
हा
हे बघा आमचे दोन काय म्हणतो यांका, कालू आणि लाडू.
मांजरा, कालवण पालू, लाडू.
लाडू
लाडू आम्ही काल टिकली लावलेलं, मस्त दिसतो
ए लाडू बघ ना नाय, ए ॲटिट्यूड बघ.
लाडू. इकडे बघ, ए लाडू.
<laughs> नाही लय ॲटिट्यूड.
पण तो आम्ही जे ज्या ठिकाणी जातो ना ते येतलो, म्हणून ते आम्ही दररोज आतमध्ये बंद करून ठेवतो, कारण आम्ही खडे पण म्हणजे असं जंगलात जातो.
हां तिकडे येतो, लांब गेलो तरी येता तो, जंगलात गेलो तरी धावत राहतो पाठसून.
हा हो, त्याच्यासाठी ते आतमध्ये ठेवतो कडी घालून.
ओके.
आंबाडे वगैरे साफ करून झाले. आणि ह्यो नारळ आम्ही फोडत होतो वाटप काढूसाठी, तर ह्याच्यात पण गुडगुडी असत. तर ह्यो ना फोडल्यावरती असं घाव घातल्यावर हे बघा कसं झालं बघा, म्हणजे आतमध्ये अजून काहीच फळं बनलेलं नाही. हे बघा एकदम, हे बघा ही जी असा ना छोटीशी कवटी असा ती बघा. पण ह्याचा एक उपयोग असा बघा, नारायण नारायण. हा मावशी येईल का काय माहिती, मावशींका बोलव झालं असं ते खारात घालू aambade. हा करते फोन त्यांका. आणि आता हाताबरोबर हे काजी भिजत घातलेले होते ते कापून घेऊया. हे सगळं विळी वगैरे हाणून ठेवलंय, ते कापून घेते. अरे म्हणजे भाजीक जातील आता. हे बघा एवढे घर गावले. तर आता हे भाजी करायची याची. तर दुसऱ्या दिवशी मावशी इले, काल टाईम नव्हतं त्यांका, मग दुसऱ्या दिवशी बोलवलं. आणि हे aambade kharat घालते. तर काय जास्त काय मोठं असं काय नाही याच्यात, आपलं नॉर्मल पाणी असतं त्याच्यामध्ये मीठ ओतायचा, जास्त असं पण नाही ओतायचा, थोडंसं ह्याच्या प्रमाणानुसार ओतायचा. ह्यात जाडा मीठ असा. हे aambade हे बघा. काय रे लाडवा,
हे बघ केलं.
एकदम बारको आहे बघा, पिंटुकलसो. त्याच्यात काय असतं का काय माहिती. अरे देवा, बापरे, बरणी भरत येली.
होत असताना पाणी कमी करतो.
रवतले माझ्या मते, होय ना?
खरं झालं.
हो, पाणी आहे तेवढा असा देत ना. काय बाई,
आंबाड्याचे बघ.
एवढासा पाणी असू देत ना.
पाणी भरपूर.
हो,
काय बघ, हाय ते भरपूर मीठ लागा.
तळाक जाता.
वरसून पण मीठ टाकतात.
गेला तळाक.
हो, तर ही आता बंद करून ठेवायची झाला.
अजून
काही तरी पण किती दिवस लागतील ह्या ओक?
होतच 5-8 दिवस लागतात.
8.
असे दिवस लागतील, 8 दिवस.
ही चामडी याची पातळ त्याच्यामुळे पुढे धरला काय बघ.
5-6 दिवस झाले बघा. मिठात टाकल्यामुळे खाली तळ हो, फक्त हे खाली रोलं.
वर इले काय?
होय होय, वर इले.
नंतर येतले खाली.
तसे ते चढ.
नंतर ते खाली जातले.
तळाक जाय.
काय कर, 2 दिवसांनी ना असा हलव, असा
हलव गं.
हां हां
वाकडा करणे, असा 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 कर खालीवर
चालत. होय,
पुरे मीठ काय बघ वया तुमका.
पुढे पुढे.
बस झालं ना खाली या कोण असा.
आणि 2 दिवसांनी ना या झाला हलवलंस की ना
घालू काय असं?
हां
का एक आंबाडो खाऊन बघ, मीठ कमी झालं तर माका सांग.
हां चालत.
नाही झाली परत वयात आता मग घातले बघ.
बर.
तर मित्रांनो, मावशी आजी इलेली, मग ती खारात aambade वगैरे घालून गेली आणि आम्ही ते काजी होते भिजत घातलेले, 5-6 दिवस झालेले भिजत घालून, मग ते कापलं आणि ते झाला. मग आता संध्याकाळी बघूया, मग ते त्याचा आमटी मस्तपैकी बनवायची. आणि तर आजचा व्हिडिओ हेच थांबूया. आजचं व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.